हाय, हॅलो सगळ्यांना. बघा, पुन्हा एकदा मी मॅगी पिझ्झा करत आहे, मॅगी आमलेट. हा बघा, हा एक झालेला आहे आणि ते दुसरा पण. दोन दोन करायचे, एक साहिलला आणि एक आरचीला. तर चला, हा झालेला आहे, याला काढून घेते आता आणि दुसरा बनवते. चला बघा, हा पलटवलेला पण आहे. किती मस्त भारी दिसतं, किती छान, मस्त अप्रतिम मस्त झालेला आहे. आणि मागच्या साईडनी पण झालेला. चला, मी याला आता <clears throat> काढून घेते आता याला आणि आरचीला देते. <laughs> घे का आरची. तर बघा, एक झालेला आहे आणि हा काढून पण ठेवलेला आहे आणि दुसरा इथे ताव्यावर आहे आणि हा एक झालेला आहे. याला कट करून घेते. चला, आता याचा मी कट करणार आता याला. चला, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा, याला चौकोन <laughs> म्हणजे असं चौकोन कट केलेलं आहे. आता हे असं कट करते याला. बघा, किती छान मस्त पिझ्झासारखे आकार देते याला मस्त. याचे पीस करणार मी आता 8. हे बघा, 8 पीस तयार केले ग बाई मी. बघा, किती छान मस्त मस्त छान निघालेला आहे आणि मागून पण छान करपलेला नाही ना काही नाही, मस्त जमलेला आहे. आता हे एक प्लेट साहिलची असेल आणि हे आरचीची. तर चला, आता वाट बघते होण्याची. दुसरा पिझ्झा तयार आहे आणि माझा स्वयंपाक पण व्हायचा आहे. आता किती वाजले ग बघते आता, 8:30 वाजले का जास्त झाले तर माहिती ना. अरे बापरे, 8:45, म्हणजे ही 15 मिनिटांनी समोर आहे. आणि आता कधी स्वयंपाक करणार मी? आली तर यांचंच चालू राहते, दोघांचं चालूच राहते, हे बनव ते बनव, त्याचं अलग तुमचं अलग. आजीने सकाळीच सांगून ठेवलं होतं मला की मला मॅगी आमलेट बनवून दे. आणि हिचं पाहून त्याला पण जोर आला, तो पण म्हणते की मला मॅगी आमलेट बनवून दे. दोघांना पण एक एक बनवून दिलाय खातात. आणि किती मस्त फुगलेला आहे बघा, छान मस्त आहे ना, किती मस्त फुगलेला आहे हा. आणि फुगलेला असला म्हणजे छान.
वाव, सो यम्मी,
काय म्हणते,
छान दिसत आहे.
किंवा हो.
पाणी सुटलं तोंडाला.
तू पण खाशील ना?
नाही, मी नाही खात.
नाही, काऊन नाही खाशील?
मला नाही खायचं बाळा.
काऊन नाही खायचं?
नको मला, नको नको.
पण काऊन? तुला आवडते नाही का?
अगं आता हा,
बिर्याणी थोडी नाही जे अशी म्हणताय नाही नाही.
तर चला आता मी
बिर्याणी आहे का ते सांग मला.
नाही. तर चला, आता ते झालेलं पण आहे आणि आता काढून पण घेते मी.
आणि त्याला कट पण करून घे.
हां, चला ठीक आहे, आता मी स्वयंपाक वगैरे करते. आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि मला खूप थंडी वाटत आहे. <laughs> काय करू, थंडी लागते. आणि आरची इकडे बसलेली आहे. काय म्हणते आरची? आरचीचा मॅगी आमलेट खाऊन झालेला आहे. आता ती एका दमानं खाऊच नाही शकत. <laughs> अर्धा खाल्लेला आहे, अर्धा ठेवलेला आहे तिने.
अर्धा नाही, आता थोडंसं दोन पीस पाहिजे.
तर आता आता वाजले 9:30, 9:30 वाजले ना आणि खूप थंडी पण आहे आमच्याकडे आता. एकदा खूप थंडी लागते.
पंखा लावते, थंडी लागते, पंखा लावते.
नाही तर रात्री पंखा पाहिजे ना. पंख्याशिवाय झोपही नाही लागत.
झोपही नाही लागत हा.
मग काय?
थंडी वाजते गांधी
<laughs> थंडी लागते ना.
गांधीला थंडी वाजते.
कोण थंडी नाही लागत का?
<laughs> कोणाला लागते?
खूप खूपच आहे का तो. आणि सैल्याच्या सैलचा मॅगी आमलेट थंड होत आहे, थंड होऊन राहिला.
ते गरमच चांगलं लागतं थंड.
गरम गरमच चांगलं लागते. आता त्याला आणखीन डबल तो म्हणन तर गरम करून दे.
कशाला?
नाहीतर
मग आणखी जडल्यासारखं होतं.
नाही जळत बाळा, फक्त तावा गरम करीन तर त्याच्यावर ते पिसं ठेवीन, जळत नाही.
आता किंवा आता जेवणाच्या वेळेस तो हे खाईन का ते करेन? म्हणून म्हटलं एकच कर.
काय माहिती आता. आणि ऐकत पण नाही तो, मग काय करू?
ऐकत नाही
जा खा, जेवण कर, नाही तर मॅगी खा. हेवी होते तो एकदम.
संडेला बनवा. तेच तर.
मॅगी आमलेट हेवी होते.
एक तर मॅगी पण असते त्याच्यात.
मॅगी पण असते त्याच्यात, अंडे पण असते.
संडेला बनवायला पाहिजे, लवकर आली असती.
त्याच्यात कांदे, मिरची, टमाटर हे पूर्ण एक प्रकारचं म्हणजे एक एवढा मोठा ताव्याभर म्हटलं म्हणजे एक आमलेट पोटच भरते त्याच्याने.
7 वाजता 7 वाजता आली असती. जसं आपण ऑमलेट बनवतो तसं सारखं ते. आता कसे ऑमलेट बनवते ना, ते चार पाच बनवायचे असे, तेच खायचे.
तसं सारखं. हां, बरोबर, बनवेन ना तसंच. मग काय म्हणते तर बनवीन, नाही तर काय.
संडेला बनवायला पाहिजे होतं.
आता संडे ना मंडे काही फरक नसते बाळा, आज बुधवार आहे ना.
आहे ना. ते कधी खाईन जेवण कधी पण.
असू दे.
तर आता आरचीचे पेपर 11 तारखेपासून आहे. आरचीला मिळणार आहे हॉल तिकीट. आता कुठला सेंटर मिळेल, काय मिळते, काही माहिती नाही आता. आता शुक्रवारला समजेल, हॉल तिकीट मिळेल तेव्हा. काय म्हणते, कसं काय अभ्यास चालू आहे तुझंवाला आता जोरात?
डब्बुक डब्बुक.
<laughs> डुबुक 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 चालून राहिलं का? बोर्ड एक्झाम आहे आता. मग बघू आता आरचीचा कसं आहे, काय आहे <laughs> बोर्ड एक्झाम. आणि ही माझी पाठ खाजवत आहे खूपच, तर हा पंजा मी पाठ खाजवायची जातोय ना, शॉल आहे ना आतमध्ये. टाक का आरची? जात <laughs> शॉल आहे ना आणि त्याच्याने जात नाही लवकर. मग कुठं अटकला तर काही समजत नाही, कुठे अटकते तर. चला, असं आहे. आता जेवण वगैरे व्हायचंच आहे. जेवण वगैरे, भूक नाही लागली तुला? 9:30 वाजले. आता बघते 10-15 मिनटं वाट आणि जेवण करून आराम. चला, मला पण झोप येत आहे खूपच. चला.